मंडळी, चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तीन राशींना सूर्यनारायणाच्या कृपेचा अनुभव येईल असं ज्योतिषशास्त्र सांगतंय. कोणत्या आहेत त्या तीन राशी आणि सूर्यनारायणाची कृपा होणार म्हणजे नक्की काय होणार, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी बघूया की सूर्यनारायणाची कृपा होणार म्हणजे नक्की काय होणार. तर मंडळी, जेव्हा सूर्यनारायणाची कृपा होते तेव्हा व्यक्तीला पद आणि प्रतिष्ठा मिळते. कारण आपल्या कुंडलीमध्ये आपली जी जन्मपत्रिका असते त्यामध्ये सूर्य हा आपल्या आत्म्याचा कारकग्रह असतो, तसाच तो आपलं यश, आपली प्रगती याचा सुद्धा कारकग्रह मानला जातो. ज्यांच्या कुंडलीमध्ये अशी स्थिती असते की सूर्य कमकुवत आहे त्यांना त्यांच्या कामामध्ये क्रेडिट दिलं जात नाही असं बघायला मिळतं. किंवा व्यक्तीला जेव्हा असं वाटतं ना की मी एवढे कष्ट करतोय पण त्याप्रमाणे मला माझं पद आणि त्याप्रमाणे मोबदला, त्याप्रमाणे प्रतिष्ठा काही मला मिळत नाहीये, तर तिथे तुमचा सूर्य कमकुवत आहे असं समजा. आणि सूर्यनारायणाला स्ट्रॉंग करण्यासाठी अर्थात सूर्यनारायणाची कृपा मिळवण्यासाठी त्यावेळी उपाय सांगितले जातात. पण आता सध्याचं जे ग्रहमान तयार होणार आहे त्या ग्रहमानाचा तीन राशींना लाभ होणार आहे, ज्यांना नोकरीत प्रगती, यश किंवा नवीन नोकरीच्या संधी सुद्धा चालून येतील. किंवा तुम्ही नोकरी करतच नसाल तरी सुद्धा मान सन्मान आणि पद प्रतिष्ठा याचा अनुभव तुम्हाला येईल. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की त्या तीन राशी कोणत्या? त्या तीन राशी मी आता लगेच पुढच्या काही सेकंदात सांगतेय, पण त्या तीन राशींमध्ये जर तुमची रास नसेल तर नाराज होऊन जाऊ नका, कारण की या व्हिडिओमध्ये आपण उपाय बघणार आहोत सूर्याला, कुंडलीमधल्या सूर्याला स्ट्रॉंग करण्याचा. किंवा जर अशी अडचण तुमचीही असेल की पद प्रतिष्ठा, तुमच्या कामाचं क्रेडिट तुम्हाला मिळत नाहीये, तर त्यावर काय उपाय करायचा तो उपाय सुद्धा आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तसंच बाकीच्या राशींसाठी सुद्धा जे ग्रहमान तयार होतंय त्यांना त्याचा काय अनुभव येणार आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आता सांगते त्या तीन राशी ज्यांना सूर्यकृपेचा अनुभव येणार आहे. त्यामध्ये पहिली रास आहे मिथुन रास, दुसरी रास आहे तूळ रास आणि तिसरी रास आहे सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य एका राशीत सुमारे महिनाभर असतो. शनीच्या मकर राशीत विराजमान असलेला सूर्य आता शनीचंच स्वामित्व असलेल्या कुंभ राशीमध्ये चौदा मार्च पर्यंत असणार आहे आणि त्यामुळेच या तीन राशींना लाभ होणार आहे. त्यांना नोकरीत प्रगती, नवीन संधी बघायला मिळतील. तसंच नोकरी करत नसाल, व्यवसाय करत असाल तर व्यवसायातही प्रगती बघायला मिळेल. आणि नोकरी करतही नसाल तरी सुद्धा मान सन्मानाचे प्रसंग पुढच्या चौदा मार्च पर्यंत येऊ शकतात असं ग्रहमान तरी सांगताय. सूर्याच्या या राशी संक्रमणाला संक्रांती असं म्हटलं जातं. त्यामुळे पुढचा जो चौदा मार्च पर्यंतचा काळ आहे हा कुंभ संक्रांतीचा काळ असणार आहे. आणि विशेष म्हणजे आत्ताच्या घडीला कुंभ राशीत शनी महाराज विराजमान आहे, त्यामुळे येणारा महिनाभर कुंभ राशीमध्ये सूर्य आणि शनीची युती असणार आहे. काही मान्यतांनुसार शनी आणि सूर्य हे पितापुत्र असले तरी एकमेकांचे शत्रुग्रह मानले जातात.
त्यामुळे काही राशींना हा काळ शुभ तर काही राशींना अशुभ ठरू शकतो असंही सांगितलं जातं. सूर्याच्या कुंभ राशीतील प्रवेशामुळे शनी महाराज अस्तंगत झाले आहेत. आता हे सगळं ज्योतिषशास्त्राचा भाग झाला, हे तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही हा भाग सोडून द्या. फक्त एवढंच लक्षात घ्या की सूर्याच्या या राशी बदलामुळे अनेक राशींच्या लोकांवर प्रभाव नक्कीच दिसून येईल. काही लोकांना नोकरी आणि व्यवसायात परिणाम दिसू शकतो. काही लोकांचा आत्मविश्वास वाढू शकतो, ज्यामुळे अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण होतील. सरकारी कामात यश मिळू शकतं. खास करून ज्या तीन राशी मी सांगितल्या, मिथुन, तूळ आणि सिंह, त्यांना असा अनुभव येऊ शकतो. आर्थिक लाभाची सुद्धा शक्यता आहे. तर काहींच्या मते सूर्य आणि शनीची युती हा योग चांगला मानला जात नाही. अशा परिस्थितीमध्ये काही राशींच्या लोकांवर याचा प्रतिकूल परिणाम सुद्धा होऊ शकतो. मग जर प्रतिकूल परिणाम होणार असेल तर त्याचं स्वरूप कसं असेल, तर नोकरी व्यवसायात अडथळे किंवा अडचणी, आर्थिक आणि आरोग्याशी संबंधित समस्या या उद्भवू शकतात. पण यावर उपाय आहे, तो आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. कुंभ राशीत सूर्याचा प्रवेश आणि शनीसोबतचा युतीचा योग हा कर्क, वृश्चिक आणि मकर तसंच कुंभ आणि मीन या राशींच्या व्यक्तींवर संमिश्र प्रभाव पाडणारा असेल. संमिश्र म्हणजे काही चांगलं, काही वाईट, काही समस्या समोर येतील. खास करून नोकरी करणाऱ्या लोकांना कामाशी संबंधित अडचणी जाणवू शकतात. कामाच्या ठिकाणी वाद किंवा तणाव होऊ शकतो. शांततेने परिस्थिती हाताळणं हाच त्यावर उपाय आहे. आणि व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा नुकसानीची शक्यता या काळामध्ये आहे. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी विचार मात्र करावा आणि अनावश्यक खर्च वाढू देऊ नका. कुणालाही उधारी देऊ नका. उधार पैसे कुणालाही देऊ नका. कर्ज देणं टाळा. कुंभ राशीत सूर्याचा प्रवेश, शनीसोबतचा युती योग हा मिथुन, सिंह, तूळ या राशीच्या व्यक्तींना लाभदायक ठरू शकतो, हे मगाशीच सांगितलं. लाभदायक कसा, तर कामात चांगले परिणाम दिसून येतील. नोकरदारांना नवीन नोकरीसाठी चांगल्या ऑफर मिळू शकतात. काही जुने वाद मिटल्यामुळे दिलासा मिळू शकेल. सूर्याचा प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी तसंच कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करण्यासाठी उपाय सांगितले जातात. त्या उपायामध्ये सूर्याच्या मंत्राचा जप करणं किंवा नामस्मरण करणं हे उपयुक्त मानलं गेलंय. मी मगाशी म्हटलं होतं की उपाय सुद्धा आपण बघणार आहोत. तर पहिला उपाय आहे की तुम्ही सूर्य मंत्राचा जप करू शकता. म्हणजे ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप किंवा कुठलाही जो सूर्यमंत्र तुम्हाला येत असेल त्याचा जप तुम्ही या काळामध्ये करू शकता. दुसरा उपाय म्हणजे सकाळी उठल्यानंतर, सकाळी जरा लवकर उठायचं, आंघोळ करायची आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला म्हणजे साधारण सध्या साडेसहा ते सव्वा सात पर्यंत व्यवस्थित सूर्योदय होतो. या काळामध्ये तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं, याला अर्घ्य देणं असं म्हणतात. अर्घ्य देणं ही गोष्ट मी अनेक व्हिडिओंमधून सांगितलेली सुद्धा आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ही गोष्ट परत परत का सांगितली जाते, तर कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट आपल्याला मिळत नसेल किंवा आपली नोकरी व्यवसायात प्रगती होत नसेल तर त्यावरचा हा रामबाण उपाय आहे.
सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये लाल चंदन किंवा लाल कुंकू, मिळालं तर लाल फूल, अक्षदा हे सगळं टाकून ते जल सूर्यनारायणाला अर्पण करायचं आणि नमस्कार करायचा. पण हे सूर्योदयाच्या वेळी करायचं, त्यासाठी तुम्हाला लवकर उठावं लागेल. हा ज्योतिषशास्त्राचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, ज्यामुळे कुंडलीत सूर्य बलवान होतो आणि सूर्य बलवान झाल्यामुळे जर तुम्हाला तुमच्या कामाचं श्रेय दिलं जात नसेल, प्रमोशन होत नसेल किंवा तुम्हाला तुमच्याच घरात किंमत नाहीये असं तुम्हाला वाटत असेल, म्हणजे तुम्ही नोकरी करत नाही आहात, व्यवसायही करत नाही आहात, काही जण गृहिणी असतील, पण तुमच्या घरामध्ये तुम्हाला सन्मान मिळत नाही असं तुम्हाला वाटतंय, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. गृहिणी तर तसंही लवकर उठतात, त्यामुळे त्यांना यासाठी वेगळं लवकर उठायची गरज नाही. फक्त आंघोळ जरा आधी करावी लागेल आणि सूर्याला जल अर्पण करावं लागेल. सूर्यनारायणाला नमस्कार केल्यानंतर असं सलग काही दिवस करायचंय, म्हणजे आज केलं, चार दिवस नाही केलं, पाच दिवस केलं असं नाही. जोपर्यंत तुमची समस्या दूर होत नाही तोपर्यंत रोज तुम्हाला न चुकता सूर्योदयाच्या वेळी हा उपाय करायचा आहे. त्यामुळे घरामध्ये आपल्याला सन्मान मिळतो, समाजात प्रतिष्ठा मिळते आणि आपल्या विरुद्ध असणाऱ्या गोष्टींवर सुद्धा आपण मात करू शकतो. हा ज्योतिषशास्त्रातला अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आणखीन एक उपाय तुम्ही करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की काही सांगतात आता सूर्याला जल अर्पण केल्याने याचा काय बरं आमच्या आयुष्यात परिणाम होणार आहे, तर होणार आहे. तुम्ही आधी सलग तेवीस दिवस तरी कमीत कमी करून बघा आणि मग कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तोपर्यंत काहीही अविश्वास कमेंट बॉक्समध्ये दाखवूच नका. आधी करा, सकाळी उठा, जल अर्पण करा आणि मग तुम्ही तेवीस दिवस तरी सलग असं करा आणि त्यानंतर परिणाम बघा. बरं ठीक आहे, तरी पण तुमचा या गोष्टीवर विश्वास नसेल तर आणखीन एक गोष्ट आहे जी तुम्ही करू शकता, ती म्हणजे आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करणं. आदित्य हृदय स्तोत्र हे संस्कृतमध्ये आहे, म्हणायला अवघड आहे, ते आधी शिकावं लागेल आणि मग हे स्तोत्र रोज म्हणायचं. या स्तोत्राने सुद्धा तेच काम होतं, सूर्यनारायणाची उपासना होते, आपल्याला पद, प्रतिष्ठा, सन्मान या गोष्टी मिळतात. आदित्य हृदय स्तोत्र म्हटल्यामुळे या सगळ्या गोष्टी मिळतात असं कोणी सांगितलंय, तर असं आपल्या पुराणांमध्ये सांगितलेलं आहे. आणि रामायणामध्ये सुद्धा असा उल्लेख आहे की प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा आदित्य हृदय स्तोत्र म्हणून सूर्याची उपासना केली होती आणि मग ते रावणाशी युद्ध करायला गेले होते. रामायणामध्ये असा उल्लेख आहे की प्रभू श्रीरामचंद्रांना जेव्हा असं वाटू लागलं की शत्रू तुल्यबळ ठरतो आहे, तेव्हा अगस्त्य ऋषींनी त्यांना हा सल्ला दिला होता की सूर्यनारायणाची उपासना करण्याचा. तेव्हा आदित्य हृदय स्तोत्र म्हणून सूर्यनारायणाची उपासना प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा केली होती असा उल्लेख पुराणांमध्ये आहे. तर मंडळी, तुम्हाला सूर्य उपासनेचं महत्त्व आता लक्षात आलं असेल. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात तुम्हाला बदल घडवून आणायचा असेल तर सूर्य उपासना करून बघा.
आणि त्याची सुरुवात रथसप्तमीपासून करणार असाल तर अतिउत्तम, कारण रथसप्तमी हा सूर्याचा जन्मदिवस मानला जातो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.